काय बाया घरात काय करतोय कोणाट ह्यो गावात जायची मला आणि बसलाय तिथंच. काय सुस्ताना ना मुस्ताना काम बाया.
काय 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 बसली?
काय नाही बसले बाबा, चाललाय तो गावात.
हा चालू आहे, मी काम होतं, फोन आलता, येतो जाऊन.
हं बर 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 ये लवकर.
काय आणायचं गावातून?
काय नको आता ऊन झालंय.
काय नाही साखर बिखर काय आणायची का?
हा ताई ना आता उद्या सगळं एकखटे.
हा लागेच बरं माल काय असेल ते किराणा.
हा जाऊन द्या ताई. हा बर, हा हा बरं. हे काय करते? चल बाहेर राहणार तरी जावं लागेल. तायडे काय करते का घरात? इकडे ये. हो बाया पोरगी तर घरातच घर घुसवणी बसते, बाहेर अजिबात नकोच म्हणते बाया. दिवाण सोडाय राजी नाही.
बोला नाही.
मग कवर दिवाणवर बसती बरं? हा मी येते रानातून जाऊन इकडं बाहेर दे आणि तिची त्राप सुटलो गुतलो कुत्र मांजार.
हा. हम्म.
नाही तर नुसतं घरात दिवाण दिवाण दिवाणवर जरा बसून.
नाही बसते बाहेर.
हा बाहेर बसून इकडं काम धंदा करू, इकडं जाडून लुटून की बाहेर वाटा वाटा आणि दे आणि दी इकडं शेरडा करड इथं.
हा. हा.
नाही तर मारामारी करत्या. शिर्डी जर सुटली ना तर मारी ती बाहेर कर्या करडांना.
बरं बरं.
येते मी रानातून येडा देऊन.
हा या. काय झालं करू? आई तर गेल्यात. बसते थोड्या वेळ बाहेरच आता, येतील. काय करावं बाया, करमना पण झालंय आणि मम्मी पप्पाला पण नाही ना बोलू शकत काय, लय आठवण येते त्यांची. पण आता लग्न करून आले म्हणलं इथं तर राहिलंच पाहिजे ना. एक तर आईचा स्वभाव कसा आहे माहीत नाही, आईला आवडतं कसं काय. त्यांनी सांगितलं इथं करडांना ते बघायला, इथंच बसते मग काय करू.
हैला इकडे कसं काय तू?
आ तू इथं कसं काय?
हा हैला मलाच कळा ना, मी इकडं बबन मामाकडे आलतो.
अरे
मामा आहे ना माझा इकडं.
बबन मामा. हा का?
हा.
मला माहीतच नाही की रे.
अर इकडे दिलं काय तुला?
हा इथं दिला. आताच लग्न झालं, तुला सांगितलंच नाही ना.
नाही ना राव, सांगायचं ना तुमचं जरा, काय मला काय कळालंच.
हा सॉरी हा मग.
हां हम्म.
अरे काय नाही, गडबडीत होतं ना आणि काय एवढं लक्षातच नाही राहिलं सांगायचं. अचानक ठरलं ना आणि अचानकच झालं.
हां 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 हा राव.
तुला बघितलं बरं वाटलं बरं का.
मग काय राव, कसलं शाळेत रंगपंचमी नेन तीन कसलं डेंजर होतं राव, आहे का नाही?
हा ते
जुने दिवसच लय वेगळे होते, आहे का नाही?
लय भारी होते. अरे आता तेच नाही का, मला इथं करमतच नाहीये. मग तेच मम्मी पप्पांची आठवण येत होती आणि तू दिसला, बरं वाटलं माहिती का.
हा ना राव, मी इकडे मामाकडे गेलो तर जाता जाता दिसलं, म्हटलं कोण आहे बाबा, बघा बघा बघा, ओळखीचेच राव. हा
हा बाकी कसा आहेस तू?
हे एकदम मस्त, एकदम मस्त.
मस्त. घरचे?
घरचे पण मस्त.
हा बरं झालं.
हा
इथं राहतोस का असं पाहुणे वगैरे?
नाही, मामाकडे आलतो ना, मामा गेलाय बाहेर.
मामाकड.
आणि काय आलतो मी, हा हा जाणं येणं असतं.
हा म्हणजे तू येतो जातो.
मला माहितीच नव्हतं राव, मी आलो असतो इकडं कधी मध्ये.
हा नाही अरे आत्ताच लग्न झालंय.
आता मोबाईल सिम कार्ड का बदललं?
आता लग्न झालंय तुला समजू शकतो ना, तर घरच्यांना चालतंय नाही चालत.
हाय रा, हाय बरोबर आहे राव.
हा मग बंद केलं. मम्मी पप्पा म्हटले ते उगं बंद कर म्हणले, चलत नसते.
हम्म. हा
माझ्या आई म्हणजे सासूबाई जरा जुन्या विचाराच्या आहेत म्हण.
होय,
मग बाबा कशाला.
हा ना. मोबाईल आहे की तुझ्याकडं मग?
मोबाईल आहे, माझ्या नवऱ्याचं सिम आहे.
हाय रा, कधी घेतला?
हा ह्यांनी घेतलाय.
भारी राव.
छान आहे ना?
हा लय भारी.
हा ते करतात चांगले ते लाडबीड करतात.
हा ना,
हा
हा भारी राव, मग चांगलं आहे परपंच चालला आहे का नाही?
हा छान आहे, सगळं छान आहे. फक्त कसं माहिती का, नवीन ठिकाण पडतंय आणि करमत नाही रे.
हम्म हम्म.
मी पहिल्यांदा असं नाही का रानात ते.
नाही तिकडं सिटी ना, आहे का नाही?
हा त्याच्यामुळं ते आई येतात तेच म्हणले हे काय करड बिरड ते, म्हणजे ते मला काय एवढं कळत नाही, पण ते मारामारी ते करतात म्हणले, इथं लक्ष दे म्हटले, मग बसले.
हा हा हा. मला शेतीविषयी काय सांगू नको गड्या. मला तर लय डोकं आता तुझा एवढा गोरा कलर, रानात गेलो कसं पडशील आफ्रिकन होणी काळ.
चालायचं एवढं काय तवा.
आपल्याला नाही आवडलं. अरे कसले बाईश करतेत राव लोक. एसी गाडी, बंगला बिंगला मस्त दाबात बघायचं तरी असलं पाहिले खोलपट.
खोलपट एवढं चांगलं तर माझं घर आहे, खोलपट आहे तवा. अरे अजून पुढं खूप तरक्की होईल.
नाही नाही, तरक्की फिरक्की शेतकरीच नाही होऊ शकत कधी जिंदगीत, तरक्की नाही होणार.
ते
कांद्याला बाजार पिकवला, काढायला आला 10 रुपये, 2 रुपये, 3 रुपये. अरे काय जीवनच हे शेतात आहे.
मान.
हे मान्य कर, तू सुखी नाही.
अरे मी खूप सुखी आहे.
अजिबात नाही, नाही नाही नाही. करमत आहे घेतं आता म्हणले नाही.
करमत मला. अरे भाऊ मी आत्ता आत्ता नवीन आले लग्न करून, थोडं बहुत मला थोडे दिवस तसं होणार, नंतर नंतर सवय लागून जाईल ना. तू तू
जाऊ दे, कसली भारी स्थळ आले ते माहिती आहे का मागं तुला?
माहिती मला, पण मला शेतकरी.
मग सर होता कॉलेजला 81 लाख महिना.
1 लाख माहिती किती शून्य असते त्याच्यावर?
अरे तू त्या 1 लाखाला काय घेऊन बसतो बाबा?
नाही, आपल्याला नाही आवडलं.
माझ्या 1 लाखापेक्षा जास्त महिन्याला कमवलं ना मी स्वतः, जर मेहनत केली ना, माझ्या सासूनला सासऱ्यांना माझ्या नवऱ्याला हातभार लावला ना, तर त्यापेक्षा डबल कमवलं आम्ही. हे तुझे विचार खरंच चुकीचे आहेत बाबा, मला पटले नाही आहेत.
नाही ना, नको हाताची किती गठा पाडल्यात हो हाय का काय चव ना जाऊ.
अरे काय चव एवढं मौसूत हात आहेत माझे. अजून
जिंदगी भंगार झाली तुझी राव, असला डाबरा मोबाईल ते माहिती.
डबडा मोबाईल आहे किती भारी आहे बघ, तू सर्च कर मग तुला कळतो कसं आहे.
हा
माझ्या नवऱ्याने एवढं प्रेमाने आणून दिलाय.
नवरा शहाणा, तू शहाणी, तुझी सासू लय शहाणी.
माझ्या सास
ए, काय भानगडे इतकं काय पटवून देतो लोकांच्या लेकरांना?
कुठं काय नाही काय केलंय?
मग
कुठं काय केलंय?
म्हणजे काहीतरी दुखाव मीठ का चोळायचं आणि काढून द्यायचं विचार आहे काय माझी?
नाही
मग आता काय उत्तर दिला, काय बोललं त्याला? मी ऐकलं नाही काय? होय बायडे, काय चाललंय ग, काय म्हणतो होतं? कोण आहे ही?
कोण नाहीये,
हा मला नाही ओळखत ह्यो कोण आहे?
ओळखीचं आहे.
तुझ्या ओळखीचा आहे वय?
हा
कसा आला इकडे इथं, कुणी कोण कसा उतारलाय?
यांचं पाहुणा आहेत म्हणा, मामा आहे म्हणे या गावात.
बबन मामाचा भाचा आहे मी.
मग तिकडं बबन मामाचा बास आहे, मग तिकडे शिजायचं बबन मामाच्या घरी, इकडे दुसऱ्याच्या घरी कसं काय आलाय उलत पालत बोलाय?
अहो मी इकडे आलतो, ही बसलेली दिसली राव. मी कुठं काय केलंय तर माझं काय नाही.
नीट बोलायचं जरा. माझं काय नाही म्हणजे आता इथं झक मारली, मी सारा ऐकलं इथं उभा राहून, आणि माझं काय नाही. लोकांच्या लेकराला लागल्यात इथं धोका मीठ चोळायला काढून द्यायच्या माग. हा शेती पिकली तर खाता नाही तर काय खाता? नोकरदार आल तिथं बसून, लाईट बीट आहेच, घरभाडं आहेच, हा काय काय नाही लागत तिथं, पाण्याचं बी आहेच, कशा कशाचं नाही लागत तुम्हाला. नोकरी असल्या म्हणून नोकरी लय भारी, नोकरीला काय खायची?
बघ असली सासू चोरून ऐकती किती.
हा
तू काय बोलू नकोस काय.
काय बोलू नका.
आणि पटवून देतात परत म्हणतात नाही. आणि असली सासू काय ऐकलं तुम्ही? नसतं उत्तर दिलं तर काय ऐकलं नसतं. हे आज अजिबात शिकवायचं नाही आणि असलं बोलायचं नाही. हा ऐकलं का?
मी तेव्हा काय बोललो?
नाही बोलल्यात, मी ऐकलंय. माझ्या सुनाला अजिबात शिकवाय सांगायचं नाही.
अहो चांगलं सांगितलंय मी.
अहो शेतकरी जरी शेतकऱ्यांनी पिकलं वापाभर पिकलं तर त्याला वर्षभर सारणार नाही. हा नोकरदार काय खाईन तिथं बसून? नोकरी नोकरी त्याला नोकरी तरी तशी पाहिजे, पगार पाहिजे. 3.5 टिकल्यावर पगार लागत त्यात कंपनीत कामाला, आणि ते पुरत आहे का? उदावारी पुराना बसून खायला. आणि काय खाईन? एकट्या पोराला तेवढी लागत होती, त्याला बी होती नोकरी, तेवढी लागत होती. 3.5 रुपयात बागलं असतं का? हिने काय केलं असतं? हिला होता का काय काम? ही राहिली असती बसून मामा देवी. मग झालं इकडून सास सासरे कारण द्या तिकडं वरती गटोडे बांधून, लसूण द्या बांधून, मिरच्या द्या बांधून, गव्हाची पोती, बाजरीची पोती, शेंगाची पोती, त्यांना काही बी द्याच.
पण नोकरीवाले किती आयुष करते, नोकरीवाले किती मजा करतात माहिती.
हाय बाय तिकडं, हाय तिकडं. हा मजा करतात, मड करतात लोकांचे जीवाव.
काय फाशी आली? आई बापाचं कष्ट घ्यायचं, बाबा भावजांचं कष्ट घ्यायचं आणि बसून राहायचं आणि बसून खायचं. काय म्हणा नोकरी लय भारी, ज्याला आहे त्यालाच नोकरी भारी, त्याला पगार तरी पाहिजे तेवढा, नोकरी पाहिजे तेवढी. 3.5 रुपये टिकत असतो कुठं कंपनीत, त्याला भारी नोकरी लागते. हा कलेक्टर असता तर मग जमलं असतं.
कलेक्टर चालतं की तुला आहे का नाही?
हा हा आलतं ना मग द्यायचं होता ठोकून. कशाला माझ्या गरीबाच्या घरी कम कुठाली भेटली असती मला, कशाला आला येतो पंचायती करायला, कशाला ग इकडे येऊन दिलं त्याला?
इथून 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 थांबा थांबा थांबा.
हा काय काय गिन्यान जातो वय? मला नाही अजिबात पटलं हे. लोकाच्या लेकराला काय तरी शिकवायचं, गरीबाला वाल्याच नाही नाही तरी कोणी. काय गरज होती का उलत पालत शिकवायची आणि सांगाय शिकवायची? काय आता माकडं वाकडं तिकडे थोबाड करून बघायची गरज नाही. माणसाने बोलायचं ते बोलायचं, खरं बोलायचं, हे असलं वायफाट बोलायचं नसतं.
आता डोक्यावर हात कशाला ठेवतो?
थांबा, आता काय केलंय मी आता?
हा हुड बुद्धीची असली असतात का महापुरे बुद्धीची.
हा
काय केलंय म्हणजे तुम्ही भारी अन्याय केला इथं येऊन वाकडं तिकडं शिकून उचलून काढून द्यायची विचार होता.
अहो आई, पण मी नाही ऐकत. मला माहिती ना शेती ते शेती असते, मला कळतं ना माझ्यासाठी काय चांगलं.
तो बोलायचंच नव्हतं. ही बिन ओळखीचं मनुष्य, माझी ओळख सुद्धा नाही अजिबात. ही मग का पाहिलेलं नाही आयुष्यात. कशाला म्हणायचं आमची म्हातारी नाही घरी वावरात येड्याला गेली, कशाला ठेवून घेतलं इथं?
मी नाही म्हणले तर आत्ता आला, ओळखीचा आहे आई.
अगं तुझ्या ओळखीचं आहे पण माझ्या नाही ना, मी नाही ना पाहिलेला. कुणाला दास कटायची ती? हा कोटीवरच्या कावळ्यावाने चाललं कोणीकडे उड्या मारित आणि आलं इथं बसलं येऊन.
ते
तुझ्या ओळखीचं आहे, माहेरचं असलं तर तिकडं माहेरात गेल्यावर, इथं अजिबात आपल्या घरी आलं नाही पाहिजे, नजर नाही पड पाहिजे मला.
आपण आमचं साधंच बोलणं चाललं होतं ना.
साधं चालू नाही तर भारी चालू, मला कळत नाही दुसरं, मला माहित नाही. साधं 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 बोललं म्हणून ती लावी नाग आहे का माहिती? लिंबाच्या शेंड्यावर चढायचं आणि मग खाली पाडायचं. साधं चाललंय, मला कळत नाही, मी आज बोळ्यान दूध पिते तवा साधं चाललंय.
मी आलतो शेजारी, तुमच्या मोकार नादी लागलो राव.
काय असलं असतं शेजाऱ्यांची कामं तसेच इचकून द्यायच्या माग.
मला काय माहिती, मी शेजारी नाही तुमचा, माझा मामा आहे तो.
तुम्ही मामाच्याच घरी थांबायचं, आमच्या घरी गरजच नव्हती उलता पालता करायची.
आपण ओळखीच दिसल्या ओळख माणूस का तसंच जातं निघून. बरं हाका मारली नाही,
एखादं म्हणताय माता
मी आगा कधी मारली?
काय
मारली मग मला वाटलं हाका मारली, कोणतरी हाका मारली मला वाटलं कोणतरी.
काय आलं, काय झालं, काय बसले?
ही बघ, ही शिकित्यात सांगित्यात नोकरदारच करायचा, काय माहिती कोण आहे पाहुणा.
कोण आहे पाहुणं? नमस्ते.
तुझ्या नाही ओळखीत आणि माझ्या नाही ओळखीत, ही बिगर ओळखीच आहे दसकाट.
हे पाहिजे
काय काय करतो?
मग बसलं एखादं दोन सांगत आहे शिकित हिला.
होय ग, कोण आहे, ओळखीचं आहे का तुझं?
हा
हा गावातले एका शाळेत आम्ही होतो.
गावातलं? कशाला आलं इकडं?
एका शाळेत होतो बघ, एका शाळेतलं हे तर ठेवलं वय.
काय तुमचं, काय
मला तुमच्या नादी लागायचं. जाऊ दे.
हा नादी नाही लागायचं.
काय प्रकरण काय आहे तुमचं?
बघून घे, वाटोळ केलंय.
हा
काय प्रकरण आहे, कशाला आला, काय कुठं?
मला काय माहिती त्याच्या मामाचं काहीतरी गाव आहे म्हंटल. मी बसले होते मा अशी मान खाली घालून माझा माझा विचार करत.
हा
असलं असतं काय कुठं गावातलं, माहेरच्या गावातलं मनुष्य बिगर ओळखीच का मला नजरेत सुद्धा नाही पडत, या लग्नात सुद्धा नाही तिथं दिसला, आलं गेल्या बी आणि तीन बाऱ्या गेलं तरी दिसला नाही. आणि बस घरात घेऊन त्याला.
आई मी त्याला घरात घेऊन थोडी बसले, इथं आला तो ना, इथं बसला होता.
कवा आलत पण?
कवा आता काय माहिती, साऱ्या सकाळ धरून इथंच गाडून घेतलंय.
वाढलो होता का इथं?
मग अरे मी म्हणलं मी येडा करून येते तवरच इथं येऊन बसला आणि उद्या नाही म्हणून उद्या वाढून बसला येऊन.
तुझं लक्ष कुठं मग?
आता आलता तो आई.
तू तरी काय काम आहे रानात? सगळं करून ठेवलं होतं मी
मस्त होतं, पण मी म्हणलं यावा येडा बिडा देऊन बरं दिवस झालत, 2-3 दिवस झालत गेलेच नव्हते म्हणून गेलते.
कुठं हातपाय पडलं बिडलं काय उन्हात आणायचं कशाला?
आणि मला माहिती का तवर हे उपट सुळी येईन आणि हिला एकाचं दोन सांगन शिकवीन.
नाही नाही, असं काय बोलणं झालं तुमच्या? तू बी फेपाले त्याला होय ग?
तुम्ही कसली भाषा बोलता, फेपाली बिपाली. तो मला चुकीचं बोलत होता पण मी नाही ना ऐकलं त्याचं.
नाही नाही, असं परका माणूस कोणी येतं आणि घरात बसतं आणि बोलतं, कोणाच्या कोणाला कानाच्या कोपऱ्याला माहित नाही होत.
तुम्ही घरात असता तर मग कळलं असतं, तुम्हीच नव्हते घरात. आता
आता मी माझ्या कामालाच गेलतो ना,
आणि मग तो म्हणायचं ना माझी सासू नाही घरी, मालक नाही घरी, तुम्ही इथं थांबू नका, येऊ नका, आल्यावर या, असं म्हणाय काय झालं.
अहो आई पण तो
आणि जरी आला तरी मग असल्या भाता बंद करायच्या, भाता मारायच्या नाही, कुणी नाही म्हणायचं असल्या भाता मारायला लागल्यावर. आणि तुला थळ आलं तर मग काय तीन बाऱ्या आहे काय चीच आंबा आहे काय बदलायला न जायला दुसरीकडं, कलेक्टरचं दुसरं जागा येत होती, थळ येत होतं तिकडं द्यायचं.
तो
असं म्हणजे एवढ्यापर्यंत गेलं काय बघा.
हा आणि शेतकरी काय नाही चांगला, नोकरदार बारा येईन,
म्हणजे आम्ही राबवतो त्याचं काही नाही का?
मी तसं बोललेच नाही ना, मी तर त्याला उलट म्हणलं शेती चांगली आहे.
तू बरी ऐकून घेतलं, त्याला तोड उत्तर द्यायचं ना मग.
दिलं मी, तुम्ही होते का ऐकायला? दिलं मी, मी गप्पा बसले नाही.
होय आई, की बरोबर बोलते काय?
काय माहिती मला नाही कळत काय बोलले काय नाही, पाडोळ चालू होता त्यांचंच, पण मला तर नाही पटलं.
तू उशिरा आलेली दिसते, तू इथं उशिरा झाली दिसते.
हा मला अजिबात नाही पटलं. हातपाय एवढं झालं, शेतकऱ्यांचं काय खरंय, नोकरदारच पाहिजेत. आणि होय तुला चांगलं थोडं आलतं आणि कलेक्टरचं होतं, अरे काय
नाही नाही नाही, डोक्यावरून चाललंय मग, हे डोक्यावरून पाणी चाललंय मग, हे काय बरोबर नाही. हे असं झालं म्हणून वाटत नव्हतं.
आणि काय उद्योग कर.
आई तुझं लक्ष नाही म्हणलं काय बाबा, काय करा?
अरे तर मला माहिती का बाबा हिच्या माहेरचा आहे म्हणून बसली इथं घरात घेऊन त्याला, गावातला आहे का माहेरच्या गावाचा आहे.
घरात कुठे घेतलं आहे आम्ही?
नाही नाही, हे डोक्यावरून चाललंय म्हणलं, आता काय करावं.
हा काय उपयोग आहे बाबा,
अजून काय म्हणताय? अजून काय म्हणलं
काय आता जाऊ दे मग. अगं तिला उघड्या नजरेचं होतं, एवढं बी दिसत होतं, काय खरं आहे त्याच. हा आणि तसलं बसली इथं घेऊन.
तुम्ही? आत त्याला येऊ पायरीच कशाला पण तुम्ही पाटांगणात काय बसून दिलं?
हा
मग कुठं बसायचं? अहो मी बसले होते, मी त्याला बोलवलं नाहीये, तो स्वतः आलता.
कोण कुठलं येतात बसत येत आणि बोलत येत काय?
कोण
कशाचा स्वतः आलता आलता आलता, नको सांगू मला, नको पटवून देऊ.
म्हणजे?
हा मला काहीतरी पटवून दे, मला तरी पटणार नाही.
मग
मोकरामता उद्या करून ठेवला काहीतरी माड्यात.
आई खोटं नाही बोलायची, ते खरं असन.
तुमचं काय म्हणणं आहे?
काय म्हणणं ते अजिबात ठेवाय नको होतं, ते बेवडं
हा
एवढं मग मी
हा उघड्या नजरच आहे, त्याची अजिबात नजर नाही नीट.
दोन शब्द बोलायचे, पाणी बिणी घे आणि जा म्हणायचं ना. एवढं तुम्ही फारच खोलवर.
किती मिनिटं बोलले? 5 मिनिटं तर बोलले. आई आले की लगेच.
पाहुणा हाय पण पाणी घे, चहा घे आणि जा ना बाबा, कशाला एवढं खोलभर जातो?
मग म्हणजे मी आता पाणी चहा घेत मग तर घरात मग घेरावंच लागलं असतं ना.
काय असेल ते बाहेरच मिटीला असतं ना.
काय तुम्ही बोलताय?
हा नको सांगू लागले त्याला आणि मला पटवून द्यायला, आणि तसलं बेवडं उघड्या नजरेचं ठेवलं इथं बसून. काय खरंय का त्याचं? उपट चुळव आता त्यो कसं बघत होता नुसता टाकऱ्यावाली वरत बरं बावल्याचा, त्याची होते का नजर जाग्यावर?
पण
हे असे चाळे करीत असेल तर बघ बरं का मग पुढं.
अहो त्याची नजर जरी वाईट असली तरी माझी चांगली आहे ना. तुम्ही त्याची नजरेमुळे मला कशाला बोलताय? दुसऱ्यांच्यामुळे स्वतःच्या माणसावर शक घ्यायचा नसते काय? काय
आई काय आलं खोटं बोलून, आता आई होते म्हणलं मी आता उशीर आलो.
आईने कुठं काय बघितलं? तुम्ही डायरेक्ट मला बोलता. तुम्हाला काहीतरी वाटतं का स्वतःच्या बायकोविषयी बोलता? जरा तरी मनाला काहीतरी वाटू द्या. काय वाई काय बोलले मी त्याला? तो मला फुगत होता, मी त्याला गेले काय बोलायला? मी त्याचं ऐकलं का? खुशाल मला त्याचं ऐकून बोलायला लागला तुम्ही.
मग त्यांनी बोलायच नको होतं ना, त्याला तोच म्हणायचं माझ्यात वर उत्तर हे असला देऊ नको, माझ्या ज्याच्या त्याचं नशीब असतं.
अहो पण
काय गरज आहे तिकडं ठरलेलं असू नाही तो करायचं नाही.
तुम्ही काय बघायला होता का? मी तर बोलले ना तुम्ही यायच्या अगोदर. तुम्हाला काय येत? अरे तुम्ही समजून घेता का मला? मी आत्ताशी लग्न करून आले. आ तुम्ही मला ओळखताय किती आणि तुम्ही मला डायरेक्ट डाऊट घेता. माझ्या मनात तर काय असतं तर कशाला केलं असतं तुमच्याशी लग्न?
नाही आई जाऊन दे आता, लय बोलली तू पण.
मला नाही पटत बाबा, काय उपयोग.
हे असला नवरा आणि तुम्ही बायको म्हणताय, मला नाही पटलं तुमचं.
बरं नाही पटलं काय बाबा, असं असतं काय कुठं एवढं येडं पण.
माझंच नशीब फुटकं. मला मी काय मग विचार करून केले लग्न मलाच कळना झाले.
पण तुला एवढा नाकव काय राग यावा मी म्हणतोय.
नाकावर म्हणजे तुम्ही माझ्या ह्याला बोलताय ना, माझ्या गावातलं ती.
अगं त्यालाच काय धरून बसले गावातले मग इथं आता काय मग गरज आहे का आता नवरा केला इथं नाही?
हा ते गडीभरचा पाहुणा होता.
हा
अहो पण तुम्ही डाऊट घेतला का बोलायला लागला, डायरेक्ट शक घ्यायला लागला. तुम्हाला काय वाटतं का?
आता काय आता आमचा हा विचारणं पुसणं भाग आहे माझ्या लेकराचं. किती केलं तर मी नवरा आहे ही सासू आहे.
मग विचारा की त्याला पद्धत असते की.
तू तू फार रडायला आणि ह्यालाच लागली मग काही.
मग आपल्याला सांगते
मग काय नाचू? तुम्ही काय पण बोलता, डाऊट घेताल आणि मी नाही करायचं का?
मग आम्हाला शेकच वाटणार नाही तू रडायला लागली म्हणल्यावर.
शक म्हणजे रडायला लागले म्हणजे तुम्ही अजून शकच घेताय.
बघ बाई आई काय म्हणते,
जाऊन दे बाबा तिकडं, तुला पटतंय तसं बघ बाबा, मी तरी काय सांगू कवर यांना डोकं डोकी काम करू.
आपण चांगल्यासाठी विचारपूस करावं आणि ही वेगळंच काहीतरी अर्थ लागेल.
आजकालचं खरं नाही राहिलं लोकांचं, मग सांगाय जावा तर ही टांगाय नेत्यात,
गावात लोक चर्चा करत होते तेच खरं होतं मग.
काय चर्चा केली हो?
नाही नाही आजकालच्या पोरीच राहत नाहीत, पळून जातात काय ना काही कारणाने.
ज्याची त्यालाच माहिती. हा
पळून जातात म्हणजे तुम्हाला बोलायचंय काय?
काही फेक नाही येते आता तुम्हाला काय सांगू ते सगळं सांगू बसू का आता कशाने जात. मला तर पस्तावाच झाला आई हिला बायको करून घ्या. मला वाटलं मला घरात घरात नाही असलं चांगली असन देवधर्माची,
मला सुद्धा वाटलं अरे सुनबाई चांगली भेटावा, माळ करीन दिसते आपल्याला, जोडीदारी नाही, देवपूजा करीन दुनियादारी करीन, आणि हे काय खेळ
पण ती अशी करीत असन हे मिरे वाटीत असन डोक्यावर तर कसं मग.
आता काय करतो नशिबाला आल्यावर.
आमचंच नशीब करून फुटकं आहे बाबा, काय माहित दरवेळेस.
अहो उलट माझं नशीब फुटकं आहे, माझं काय, मला बुद्धा माझ्या घरच्यांना बी केली, मला इथं लग्न करून पाठवलंय. मी तरी नाकार द्यायचा ना, असली सासू पदरी पडली.
हा हा लय हुशार.
सासू काय वाईट आहे, सासू आहे सासू.
सासू पडे पदरी पडीन हसून करायचा हा वाढ खूप सोपं नसतं.
मग तुम्ही काय बोलताय? आणि तुम्ही पण सगळं आईचंच ऐकता, जरा बायकोचा पण विचार करा.
अगं तू अशी मिरे वाटायला लागली, तू काय ऐकायचं?
काय मिरा वाटलं तो वरून दात काढताय,
कोण कुठला जीव आला होता आणि त्याच्या संग बोलत बसली, ज्याला द्यायचं हाकलून त्याचं कवर गुलू गुलू करत बस.
दरवाजात पाहुण्याला हाकलून द्यायचं असतंय का?
त्याला चहा पाणी घेऊन जा बाबा आणि बोल आणि जा एवढंच.
दोन शब्दात लावायचा उठून घरी कुणी नसल्यावर, हे का माहिती कवर नसतं बसायचं घेऊन.
आई रानात गेली, मी इकडे गावात गेलो आणि तुम्ही एकटेच.
एक तर म्हणजे तुम्ही काय म्हणताय?
तुमचं काय बोलणं चालायचं हे आम्हाला तर कळून दे ना.
काही बोलणं वाईट झालं नाही, तो फक्त मला भडकवत होता. आईने पण ऐकलंय.
मग तू जशी भडाकले का म्हणून?
हा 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 बघ कसा बडकत होता आताच्या जाग्यावाले, ते मला बडकत होता. अगं काय मायारचा मायारचा करून पार डोक्यावर घेतलं, नको नको केलं दुसऱ्या माणसाला. हा
काय माझ्या पदरी असली सासू पडली नाही का नवरा.
ए कसली पडी का काय कम पडलं का तुला? हा आता बोलली तर बोलली, परत बोलायचं सुद्धा नाही.
अगं अशी माया लावणारी सासू नाही भेटणार तुला.
एक थोबाडी देईन, दुसरी लागून सुद्धा नाही द्यायची.
मला पण गरज नाही तुमच्या इथं राहायचं, मी जाते माझ्या
बस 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 बस, चुलीचं लाकूड चुलीला जाळावं लागतं. जाऊन जाऊन कुठं जाशील तू? दिल्लीला जाशील का मुंबईला? कुठं जाशील ग?
मी जाईल माझ्या घरी.
हा जाशील, आणि काय करशील घरी जाऊन?
परत तिथे येणारच आहे ना.
येणार नाही मी तुमच्या घरी. असलं नास का नवरा नसलं असं मला नाही राहायचं इथं.
बस गप, नको आगापणा करू. अगं काय नाटकं करी ती, रडून जिरवी ती बाई.
रडून बिडून जर जिरवत बिरवत नाही मी, मला काय राहायचं नाही आता, जाते मी माझ्या माझ्या माहेरी.
जा.
हे आगलट आलं ना, हे असं करते
हा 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 ही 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 जिरवायसाठी अशी करते माहेराला चालली.
अंगलट आलं म्हणजे काय हो, तुम्ही ओळखताय मला? जिरवायचं नाही आता, मी निघायच नाही.
जिरवायसाठी नाही अगं आंगलट आलं म्हणून तू अशी
हा
अगं चुलीचं लाकूड चुलीला जाळावं लागतं लय, आई बापाचे जाऊन तिथं निभावं लागायचं आहे.
करते.
कणिक घालून ठेवते आणि काय वाढन कणिक.
हा माझ्या घरी काय कमी नाही, मी जाते राहते तिथं.
हा हा राहते राहते.
घ्या तुमचं
नाही तुला आम्हाला माहिती, तुझे सगळे पाचही बोट तुपात असतात
हा
हा
तेव्हा तू आम्हाला
हा हा
असते त्यात.
सांगत हा
मला नाही गरज असल्या नवऱ्याची असल्या सासूची.
हे बस गप, कुठं बसशील जा,
जा तर तोंड काळ
डोकं काल मला भंगार सासू असला
कुठं जाईन हात पाय आपटून आपटून बघ.
येत असते ती माग
नवरा भेटला मला.
जाऊन ती गेली घरात, जाईन पिशपिशी घेऊन जाईन, नाही तर राहीन तिच्या मनाने काही करू.
गेली तर परत येईल,
घरी.
जाऊन ती कुठं जाईन, चालली असं माहेराला, जाऊन तिथं गेली तर गेली. बघतो बघ तपला तो तुझी बायको आहे, माझं ऐकत नाही काय नाही, तपला तू बघ, पळ जा जा, जाऊन दे म्हणा.
पण परत येईल काही. आता काय करावं निघून.
काही कर बाबा, मला जायचं जाऊन दे. गावात जाते मपली, जायची मंदिरात, तिकडे सप्ताह बसलाय, जाते मपली गावाकडं. अरे राम राम राम, बघते तरी घरात.
अरे पण तू गेली इकडे ये इकडे, आता मी काय करू इथे?
तुला तसं पटन तसं कर, जाते मपली.
ठीक आहे.